Guys, आम्ही चाललेलो शेतात, भूक लागली म्हणून आम्ही आता खायला बसलोय वडा सांबर. तर या तुम्ही पण वडा सांबर खायला.
Good evening guys. आता आता मी कुठं आले तुम्हाला सांगते, शेतात. आणि जरा पाणी पण मारून जाऊया म्हणलं आणि केळीची रोपं जी आहेत ना आता आणल्यात ते पण लावूया म्हणलं. तर चला आता अतुल कॉक्स चालू कर म्हणलं आहे आपलं तिकडे गावात थोडंसं पाणी घालूया. चालू, चला आता आपण पाणी लावूया इकडं शेतात. हे बघा नवीन फुल आले आज. हां चालू झालं अतुल, चालू झालं म्हणलं. आता केळीची झाडं दिल्यात एवढे त्यांनी आमच्या ते गीताताईंनी, तर म्हटलं लावूया. आणि जरा वेगळी केळीची जात आहे ना, तिथं आहे ती वेगळी आहे, तिथं मी लावलेली. आणि आत्ता हे जरा उंचीला पण जादा आहे. हे बघा हे तर दोडका लागला आहे. हे बघा पिवळा झाला आहे. हे बघा अशी थोडी थोडी पिवळी पण व्हायला लागल्यात आणि थोडी थोडी चांगली आल्यात. हां इथं पण एक हे बघा, हे बघा वेल मी जाताना वर बांधलं होतं त्यामुळे चांगलं आलं आहे. खाली असलं की कीड लागत्या वेलांना. हे बघा हे पण छान आले वेल. हे बघा हे किती छान आले. असं मांडव मला बघायसाठी माझी लई इच्छा होती की असं मांडव करायचा आणि त्याच्यावर आपलं वेल सोडायचं. तर एकदाची इच्छा पुरी झालेली आहे. आता भोपळा लागल्यानंतर आणि तुम्हाला दाखवेल. आणि हातच्या सात लावूया तिकडं कडला, काय इथं लावूया, इथं ह्या झाडांच्या साईडला. चुनाला
आहे तिथं ठेवलं, पाणी पहिलं चालू झालं.
पाणी चालू झालं, पाणी केलं चालू. म्हणलं तास दोन तास जाते आपल्याला रोपं लावण्यात, ते करण्यात, खड्डा करायचं मग लावायचं मग पाणी घालायचं. तर म्हणलं तो आधी गव्हाला आपण पाणी चालू करूया आणि मग लावूया. हे आणलं आहे आपलं खोरं आणलं आहे आणि बादली पण आणली. म्हणजे कसे आपलं जरा केळी झाड लावल्यानंतर त्याला पाणी चांगलं ओलावा ठेवला ना तर केळीची रोपं चांगली लागू होत्याल. की आता भर उन्हाळ्यात केळीची रोपं आहेत हे खरं म्हणजे. जून महिन्यात असते तर आपल्याला बघायच लागलं नसतं है ना अतुल, जून महिन्यात असते तर. पण त्यांच्या कुठे करूया, चल ही बाल्टी लाव की तोवर भरायला उशीर लागतो.
नाही, पाणी पाणी नको अजून.
नाही इथं चालू करायचे लगेच नरम होत्या माती फुक होते की त्याला काय नाही, आपण बसायचं मग घाल मिळत राहतं, झाडांना पाणी मिळते ना. हा ही चांगलं केलं अतुल तुम्ही, हे आंब्या झाडात बघ की किती भारी पडतंय. हा <laughs> भारी केलं की, मी आत्ता बघितलं. हा लाव तिथं, तिथं लाव ना, आळ्यातच लाव बालटी, जर वाह्या लागलं तर आळ्यातच हे होतंय पाणी.
आणि कुठं लावाय म्हणतोय? हां, बघ तिथं खड्डा आहे अतुल, त्या कोपऱ्याला, तिथं पाणी लई पडायला लागलंय, दिसते का?
तिकडं
हां हां.
काय जरा पाणी असते आणि खड्डा असल्यामुळे आहे ना, आणि इकडे चेंबर पण आहे, त्याचा पण ओलावा असते, त्यामुळे इकडं लावून टाकतो.
हां असते.
आता हे नारळाचं झाड आहे, पण ह्या साईडला कोपऱ्यात लावून टाकतो तरी पण.
हे गवत काढून लावूया.
हां, गवत काढून लावून टाकतो, म्हणजे त्याला पाणी द्यायची काही गरज नाही आणि लागू पण होईल. बघा ही दोन झाडं लावली होती आम्ही, ती लागू झाल्यात आता. बाकी इथं लावलं होतं ते पण एवढं खास वाढत नाही, आणि तिकडं काय तसंच ते पण वाढत नाही.
ते आता जून महिन्यातच लागू होतील ते रोप.
पाणी ते ना आहे बरोबर, जरा फुटून यायला लागल्यासारखं दिसायला लागले हिरवं. हां, हे जरा लागू झाल्यासारखं दिसते. एवढं एवढं गेलं तरी बस.
हां, एवढंच घालवायचं आता तोपर्यंत. तुळशी रोप चांगलं आलं इथं, एक तुळशीच रोप चांगलं आलंय म्हणलं. ते आपलं देशी आहे आणि हे कलमी आणलेलं आहे ना अतुल, लिंबू. हां, चांगलं आलंय. आणि त्या ह्याचं वाळूनच गेलं बघ, डाळिंबचं आहे का काय आहे? आणि ते आपलं ह्याचं कुठं गेलं रे, मोर आवळा? हां, खाली ओला असली तर राहील. हाय हाय, वल्ला आहे अतुल.
काय काढायचं नाही त्याला,
नाही, फक्त काठी जरा चांगली बांधली पाहिजे रे. एका साईडला का लावायचं तर तुम्हाला माहीतच आहे केळीचं कसं असतंय, खुटं असे तयार होत राहतात त्यांचे खुट बुडातनं, त्यामुळं मग आपलं ते जास्त दाट नको व्हायला, आपल्याला लागेल तसं आपलं तेवढंच आलं तरी बास आहे. आता काही जास्त लावायचं नाही, एवढे आली तर बास आहे आपल्याला, घरापुरतं केळी निघाली तरी बास आहे.
पण केळायची नाही लावायची बस.
हां, आता नाही, आता ते पपईची तेवढं लावूया रोपं. सगळ्या फळांची एक एक आपली असावं होती म्हणून लावायचं, बाकी काही नाही. <laughs> हां, एवढं कौतुकानं त्यांनी दिल्यात काढून, तर आपलं लावूया म्हणलं.
ही आणि त्यांनी दिल्या
आपल्या संग प्रयत्न करत राहायचं, आलं आलं राहिलं राहिलं मग.
जागा हाय लावू शकतो.
हां आहे ना, तर त्याचं तोंड मोकळं केलंय आणि आता जरा केळ्याला पाणी लावल्या लावल्या हां लागू होऊन जातात.
आता इथं पहिल्यांदा दिलं का नाही मग, आणि हे खड्डा आहे आणि इकडे चेंबर आहे, त्यामुळे ओलावा असणार, त्यामुळे इथं आम्ही लावलं.
हां
बाकी त्या साईडला वाळलं असते, त्यामुळे नको लावायला म्हणलं.
हां,
आता लावले जर जरासं.
आणि ह्या आपल्या केळीचं बी जरा आपल्याला मिळेल ना फळ खायला.
हा, आणि ही केळी काय आहे काय सांगतो, उंच आहे एकदम, त्यामुळे इथं बांधाचा ह्याला सपोर्ट मिळेल.
हां, एकदम उंच आहे.
हे बांध आहे ना इथं, तर उंच सपोर्ट मिळेल त्याला.
हां,
वारं बिरं जरी आलं तर ते पडणार नाही.
नाही ती केळी हालत नाही आतून.
हा
गड्डा कसा असतो खाली जास्त नारळवाणी बसलेला असतो खाली.
नाही तरी इन केस ग सपोर्ट त्याला मिळून जाईल तिकडं.
मग काय, आपण मग आता तिथं जाऊया. भरू दे आळं, भरू दे की.
हे पाणी लावतो आणि मग इथं लावून येतो.
नाही अतुल, आळं भरू दे वर, फुल भरू दे ना.
होय की
हां, ती खुरपं आणि ते टोपण तिथंच ठेव, आळ्यात घावतं. हां, त्या दगडावर ठेवायचं.
ही करणार आहे, ही घेऊन जाते.
हां, बघा आता हे नारळाचं आळं पण मुजलं होतं.
मुळ्या आल्या बघ, फुटा लागल्या खाली पडल्यात, हळूहळू करायचं.
हां, हळूहळू अबदाऱ्या हां, अबदाऱ्या गोल आकार दे आणि पाणी थांबते. हो, इथं आत्ता जे इथं तू थांबला होता ना तिथं पण कर, पाणी खाली येतंय उतारला. हां, तिथं गोल आकार दे जाड, जास्त खोलगट करायचं म्हणजे एक बाल्टी टाकली ना.
अगं मुळ्या आहेत ना वर,
हां, असू दे, अबदाऱ्या करायचं. आणि एक बालटी पाणी बसलं ना उन्हाळ्याचं मे महिन्यात तरी बास होते आहेत ना. त्याला जरा लावलं ना तिथं तर वाळून जाते. आणि इथं कसं होतंय, काका असतात. आता इथं ह्या कडेला लावलं तर पपईची पण ह्या कोपऱ्याला एका साईडला आलं तरी चालतंय. मग आता बघूया कुठं लावायचं. <coughs> बघ, ही गवत जरा वर ठेवून का नाही इथं कडवाने लावून टाकतो, म्हणजे काका असतात इथं दिसलं की पाणी तर मारत्याल.
कायच बघा इकडं हे बघा, आता हे पपईची रोपं अशी लावून टाकल्यात ओळीनं, हे असं बांधकडानंच लावल्यात, कारण की पपईची झाडं आता ही टेरेसवर आली होती, पपई खाल्ली होती, त्याचे बी होते ना ते आम्ही वर टेरेस गार्डनवर टाकले होते एका पिशवीमध्ये, तर एवढी रोपं आली होती काहीच बघा. ते आता फायनली आम्ही इथं लावल्यात. आता एवढ्या जवळजवळ का लावल्यात सांगतो तुम्हाला, उन्हाळ्याचा वेळ आहे, मार्च महिना आता चालू होईल आणि त्यामुळं उन्हाळ्यात आता येतील का नाही येतील ह्याचे चान्सेस कमी आहेत. पण त्यातले समजा 10-5 झाडं जरी आली तरी आपल्याला खायपुरती झाली तरी बास आहेत. त्या हेतून आम्ही इथं आता लावून टाकलात. वरती पिशवीत राहिले असते तर ते खराब होऊन गेले असते, त्यामुळे म्हटलं इथं आणून लावून टाकूया. केळीची झाडं तिकडं तुम्ही बघितला लावलो आम्ही साईडला. आणि आता गव्हामध्ये पाणी पण चालू आहे, हे बघा रेन पाईपनं. आणि तिकडं मम्मीच काय चालू आहे तुम्हाला दाखवत चला. हे बघा इकडं हे हां, आणि ही रोपं काय व्हायला लागलं, हाला लागल्यात,
पाणी पळतंय ना झाडाच्या कुबडातलं पाणी. हां, ते आळं केलं नाही, हल्लं नाही, नुसतं साईडनं माती लावायला लागल्या का.
लय हलवू नकोस त्याला तरी पण, हां, कारण की पाणी एक एक मगच टाकायचं त्यात, म्हणजे खाली जाते.
पाणी मारलं का नाही माती फुगली की झाड वळून घेत लागेल तसं.
हां हां
मातीला फुगवायसाठी हे ठेवायचं झाडाच्या गारवा
हां, तर हरभऱ्याला पाणी मारलं होतं मी मागच्या आठवड्यामध्ये, तर बघूया आता लास्ट पाणी द्यायचं कधी बघूया. आणि आता चला भाजीपाल्याला पण पाणी मारून मग आम्ही निघणार.
गवताला मारायचं. अतुल
बघा जास्वंदीची रोपं लावली होती ना आम्ही कांड्या, आणि हे नर्सरीतनं आणलेलं बघा पहिलं फूल आले आहे की ना मी, हे बघा किती छान फूल आहे, मम्मीच्या साडीला मॅचिंग झाली.
कलर
आणि हे आहे आपलं लाल कलरचं, बाकी तिकडं गुलाबी कलर आहे आणि येलो पण आणलं होतं ना आम्ही,
येलो वाळून गेलं, आपल्यात पण आलतं, आपल्यात पण आलतं.
वाळून गेलं बघा येलो.
तर आता सगळ्या अजून बघा ती रोपं पण लावली आणि गव्हाला जरा पाणी पण सोडलं आणि तिकडं वेलं जरा पडली ती पण बांधली. हां, ती बंद नव्हतं केलं मी. हां, मीच हां असं ठेव ती हे आहे बघ मोळा आहे त्याला, मोळ्याची बाजू इकडं करायची. हां असं. हां, आणि पाणी पण झालं आणि फुलांचे जे कांडे आल्यात ना ह्यांना पण पाणी मारून घेतलं. आणि आता हे बघा द्राक्षे जळून आणून ठेवलं होतं आम्ही तिथं, तर तिथलं घरातलं संपलं आहे टेरेसवरचं. मग जी रूम भरलेलं आहे ती म्हणलं पावसाळ्यातच काढायची. आता किती एक थोडे दिवस लागेल, मग गार पाण्यानंच आपण सगळेजण आंघोळ करतोय. त्यामुळे म्हणलं आता इथलंच थोडं थोडं रोज 2 लाकडं फोडून आपल्या पोत्यात नेले ना तर सगळ्याच्या आंघोळ्या होत्यात. मग इथलं नेल्याला चालतंय, पर तिथलं रूम भरलेलं मोकळं केलं तर मग आणि ती भरून ठेवायला लागते. कारण की पावसाळ्यात काय होतंय अडचण होते आणि मग जळण भिजलं की मग आणि आपलंच हाल उठणार. त्यामुळं तिथलं काय हलवाय नको म्हणलं, आपलं इथलंच घेऊन जायचं. तर चला आता अतुल मारायला आलाय पाणी. तर मी आता सगळ्या दूर पाणी भरून हे मारून घेते झाडांना. इकडच्या ह्याला लॉनला पाणी मारायचं चाललंय. लॉन पण उन्हाळ्याचं कसं होतंय, खराब होईल म्हणून का नाही ते आपलं हिरवं जरा हिरवंगार राहायसाठी आम्ही रोज थोडंसं फवारा मारूनच जातोय. आणि थोडं मारलं म्हणजे हिरवं राहते ना. हे बाजू तेवढं राहिल्या, आता ही बाजू एवढं मारायचं. आणि मग अतुल आपण त्या इथं मारलं नाही बघ, मोगऱ्याला आणि नारळ झाडाच्या त्या लाईनीत जरासं. हां हां जा बंद करून मारा, आधी तिकडं मारूया. आपलं वांग्याच्या रोपांना आहे लसूण, वांगी, पालक. पालक कशी 2-3 दिवसाला 2-3 दिवसाला भरपूर निघत्या पालक. तर चला गाईज, आता 6:30 6:45 झाल्या. आणि सगळीकडं पाणी मारून केळ्याची रोपं लावून जिकडं तिकडं वाळलं होतं ना ते सगळं पाणी मारून सगळं गारवा केला झाडांना आणि सगळं स्वच्छता केली थोडीशी. आणि आता जाऊया, आता 6:45 झाल्या त्या, घरी जाऊस तर 7:30 वाजते त्या. तर चला.
आणि सगळ्यात मेन होतं गव्हाला पाणी चालू करायचं होतं, प्लस ती केळ्याची रोपं पण होती ती पण लावायची होती.
हां हां
आणि पपईची रोपं पण खूप दिवस झालं टेरेसवर होती, तर ते पण लावायचे झाले आज.
हां
म्हणजे आज एवढं काम झालं सगळं आल्यासारखं.
हां आल्यासारखं झालं.
हां.
आणि रोज लावायचं लावायचं म्हणजे पपईची झाडं ते होतच नव्हतं आपल्याला, टेरेसवर असल्यामुळं आणून ठेवायचं नाही ना मी खाली. आणि आज काय केलं, सकाळी पाणी मारतानाच मी छोट्याशा मगमध्ये आणून खाली ठेवलं होतं. मग लगेच आपलं केळी झाडं त्यांनी दिली रोपं, त्या संग घेऊन येऊन सगळीच लावली. आता चला.
अच्छा.